पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि आपले भावाला सपोर्ट करा जरा. टू के फॉलो सबस्क्रायबर वाढवा जरा. आता खूप दिवसातून ब्लॉग बनवतो मी पण. आता बारावी आहे, जास्ती टाईम नाही भेटत आणि अभ्यासाच्या मुलं आता तुम्ही समजून घ्या. बारावी झाल्यावर आपण कंटिन्यू ब्लॉग करू डेलीचे. आता येऊ भाई बघा इकडं कुठे गेलं तर कबड्डी खेळायला वाटतं भाई, कबड्डी प्लेअर बनवलंच वाटतं तू. हा हो बाबा डेंजर. तर आता जाऊ, आता गावात चाललोय. गावात चाललो तर कुठली चावी गाडीची काय माहिती आता. ही कार रे बघू, तिथं नाही लावायची ही गाडीची चावी. चला गावात जाऊ, बैलांजवळ. बैलांजवळ पण दोन तीन दिवस गेलो नाही. आता क्लास बीस असतं म्हणून जातच नाही बैलांजवळ पण. चला जाऊ. चला आता गोट्यावर आल्या आता आपले जुने घरावर. इथं बघा सिम्बाचा बॅनर लागले, तर मिस you Simba. आणि इथे बैला आहेत दुसरी आपली. तर हा बघा या नवीन घेतले आताच बजरंगी. आणि तो आपला फायर सेट असं बघतो बघा लगे मारतो बघा, मारतो कसं बघा, मारायला येईल बघा, बघ मारतो. म्हणजे एक जवळ कोणी जात नाही ना गुड्डू. गुड्डू काय करते, काय करतो तू?
लय मारतो तो. मी हाताने काढतोय.
हातोरी काराची कलर.
नवीन लावायचा बांबू तुला.
हा हो बघा प्रज्वल काय बोलशील? लपत यो लाजत रे यो, लाजत नुसतं. तर थांबा आपण बारक्याची बाईट घेऊ, मग तुम्हाला समजा सगळ्यांची बाईट घेऊ.
ए बटल्या,
हे बघा शाळा सुटली ना वाटतं, इथं झाले पहिला
शालेन गेले कुठे?
सुट्टी शाळेला.
सुट्टी आहे.
पचास तोला हो, पचास तोला यो, पचास तोला.
पचास तोला ना
बोलतो पुढच्या अड्ड्याने येणार रम्मी अकरा
कोण?
तुला नेणारच नाही आम्ही पुढच्या अड्ड्यात.
तारखेचे.
अकरा तारखेला आहे ना?
हो, तुला बी नाही नेणार ना पण तुला बोलवला
मी येणार आहे. तुला कोण नेणार आहे? हा.
हा गाईज अकरा तारखेला खिडकाळीला अड्डा आहे, जाऊ आपण त्या दिवसाला पण खिडकाळीला, बघूया किती मजा येते अड्ड्याला.
कोणी विचारला?
ब्लॉग ये ना आपला तसंच. आता बघा काय चाललंय आता.
उडवला आहे.
हा, नेटवर नाही मी अब झाला होतं, टच केलं होतं, टच.
बघा फायर,
डबलात ना का दादा?
बांग बांग बांग
हो फायर इथे रे, इथे तू, तू इथे.
हा, बोल. हा हा हॅलो हॅलो हॅलो, थांब थांब.
ईशा आहे ना ईशा, बजरंगी मारतो त्याला म्हणून.
हॅलो हॅलो
इकडे बघा, ओतून चालले
माईक घेऊन आले बघा.
हॅलो.
सगळा.
बघा फायरला या करा घेतले बोलतान.
आंबा आंबा बोल, आंबा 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 बोला.
तो झोपला, तो डायरेक्ट झोपला.
त्याला झोपण तो
अम्मा.
गलची माईक त्या तोंडान.
ए, खात खात पण येतो.
ए
पाकरा.
हे घे तुझा माईक, गरज नाही तुझ्या माईकची.
तर गाईज हे बघा कसं येरं झाले,
ये रे ना का हा हा हा, राहू दे आता.
मग काय झाले, मग काय झाले.
आज चांगला असता पण नको बोललो.
आता बारक्याची बाईट घेऊया आपण. बारके काय बोलणार या वर्षी काय मग?
काय बोलू सांग ना. काय ना, सिम्बा नाही तर माझा मन लागत नाही यावर्षी.
हा
सिम्बा होता तर माझ्या गोठ्याला शान होती. आता बघूया, घेतलाय नवीन बजरंगी आहे, फायर पण आहे. बघूया आता काय होतं ते.
हा मग या वर्षी अड्ड्यात काय नवीन काय?
अड्ड्यात नवीन आता घेतलाय बजरंगी आणलाय आपण ना, फायर आहे नवीन, बघूया. फायरला लगेच पळवायचा विचार नाही आहे माझा.
हा
त्याला म्हणजे पहिले शिकवेल चांगला, बघूया. पळतो तर खरा, पण कसं आहे, काय होतोय काय नाही, लोक आपण नाही बोललो पाहिजे. आपला बैल कसा पळतो ते लोकांनी सांगितलं पाहिजे आपल्याला.
ओके. आणि मग शर्तीना कधीपासून इंटरेस्ट आहे तुला?
शर्तीनं तर लहानापासून शौक आहे, असा हे नाही की नवीन आहे. पहिले आपली घरची बैलं होती, गावठी बैलं होती, म्हणजे म्हैसुरी, एक म्हैसुरी होता आपला पलायचा बच्चा आणि पोपट्या पलायचा. त्याच्यानंतर आपण घेतलेला एक हरण्या म्हणून बैल घेतलेला,
ते पण पालायची.
त्या ते पण पलायचे. पण ते बाबांना मारायला लागले तेव्हा आपण लहान होतो, बाबांना मारायला लागले म्हणून विकायला लावले आपण.
आणखीन काय सांगशील या शर्यती क्षेत्राबद्दल?
शर्यती क्षेत्र फक्त हा म्हणजे खेळ असा आहे, त्याच्यात तुम्ही भांडण करू नका, प्रेमाने खेळा, सर्व मैत्रीपूर्वक खेळा. तर भांडण कराल तर तुमचा शौक नाही आहे ना. हा खेळ काय फक्त असंच नाही का तुम्हाला तो शर्यती म्हणून खेळ जिंकण्यासाठी नका खेळू. त्याच्यात जिंक जीत हारजीत तर होतच राहते त्याच्यात, त्याचं एवढा हे नाही आहे.
हारजीत तर होतच राहते.
प्रत्येकाने फक्त संयम ठेवा त्या गोष्टीचा. आज दुसरा जिंकेल, उद्या आपण जिंकू. संयम आहे, संयम ठेवतच राहावा लागतो.
आणि सिम्बाबद्दल काय बोलणार?
सिम्बाबद्दल मी काहीच बोलू शकत नाही, कारण की काल रात्रभर मी झोपलो नाही. त्याची मला एवढी आठवण येत होती, मी रात्री तीन वाजेपर्यंत त्याचे फोटो बघत होतो. मला तर झोपच येत नव्हती, एवढी मला त्याची आठवण येत होती.
आणि फायरचं काय बोलणार?
फायर आहे, आता बघूया आपण. तीन दोन फेरे सिम्बामध्ये काढले, शेवटी त्याचा गुरु सिम्बाच झाला, असा हे नाही. दोन फेरे आपण सिम्बामध्ये काढले, वासरू चांगला पळतो फायर पण. नाही एखादा त्या दिवशी एक काढला, ते नांदीवाल्यांचा एक वासरू होता, त्याच्याच गळ्यात टाकला. अंधार झाला, गाडी पळाली, पण कसं ते आपल्या डोळ्यात तेवढी बघायला भेटली नाही कशी पळाली ती. लोकं सांगत होती की सी फायर पळातो, पण सर्वांनी सांगून नाही, आपण जेव्हा आपल्या डोळ्याने बघू तेव्हा हे.
ओके ओके. बजरंगीबद्दल काय सांगणार?
बजरंगी हा आपल्या मित्राने आपल्याला दिला आहे, मनीष म्हणून आहे, मनीष म्हात्रे, कल्याण चिचपाडा यांनी आपल्याला दिला आहे.
हां
आता बघूया काय आहे ते, बैल कसा पळतोय तो. त्यांच्या त्यांनी दिला म्हणजे बैल चांगलाच आहे. बैल आहे तो लारावाल्याचा बैल आहे, घाटावर लारा पळतो ना लालवाला, त्याचा बैल आहे.
हां
तर बघूया आता मुंबईला त्याचा पहिल्यांदा आला आहे. आता तो पळतो चारही खांदी पळतो बैल, असा हे नाही. आता बघूया आपण, जेव्हा आपण शरद करू तेव्हा आपल्याला समजेल बैल कसा पळवतो ते.
तर घाटावर पाहिला नाही का? घाटावरच्या शर्ती जिंकलाय?
घाटावर तो म्हणजे आदातमध्ये त्यांनी चांगलंच हे केलं आहे ना, फायनल विनल घेतलेली आहेत त्यांनी.
लाराच्या घरात पळाला आहे. वापस त्यांची घरची गाडी पळायची एक सोमी म्हणून. वापस वांगडच्या घरात बिनजोड केला आहे त्यांनी. बघूया आता इकडे काय पळतो ते आपल्याला माहीत नाही ना.
तर मुंबईला फर्स्ट टाइम त्याचा.
फर्स्ट टाईम मुंबईला आहे. आता बघूया कसा पळतो बैल. त्यांचा आपल्यावर विश्वास आहे म्हणून आपल्याकडे बैल पाठवून दिला त्यांनी.
ओके, कॉलेजच्या इथं झाले जॅकेट बिकेट इथंच ठेवले ना रे. तीन गोटा बनवले बारकेने आपल्या जुन्या घराच्या बाजूला आणि आपले सिम्बाचा बॅनर लावले, भावबंद श्रद्धांजली, miss you Simba, for taking Simba for triple one. तर सिम्बा शिवाय अड्ड्यात मजाच नाही यावर्षी. तर बघूया, बारकेने ते घेतल्यात बाहेर आणि बजरंगी आहे आपला. आणि ते बघा कसा पूर्ण साईडनं नेट बांधले. इकडं गुड्डू असतं. गुड्डू सकाळपासून संध्याकाळपर्यंत बैलांजवळ असतं. गुड्डू काय बोलणार, कसा काय
काय नाही, एकदम मजेत. आता बघू.
बैला तुझ्या ऐकतं का नाही?
तो दुसरा आहे, तो बजरंगी, तो मारतो खाली एवढाच बाहेर.
मारत तुला कसा मारला पाहिजे रे तू भाई, मित्र झाला पाहिजे त्यांचा.
नाही तरी पण मारतो, नवीन आहे ना, महिना पण नाही झाला त्याला म्हणून.
नवीन आहे का? असं आहे का?
हम्म.
तू काय बोलणार, तू पण असते का?
हा, मला तो मारतो बजरंगी.
मग सगळ्यांना तोच मारतो का? असं पण नाही. तू तुला कोणला मार, तू कोणला मारतोय?
तू अण्णा आहे का? मी बादशाह आहो इकडचा एरिया.
तू कोणला मारतो विचारलं मी नाही.
मी कोणला तुला मारीन?
तू पण बैलच ना
मी बैल नाही, मी बैल असतो त्यामुळे दोन शिंगा असत्या.
म्हणून. हा तुला दिसत नाही ते, नाही दिसत रे.
दाखव दाखव. काही बा बनवणं एडिटिंग तर
हो, इथं फोनवरती चालू आहे.
अरे नंतर पिक्चर.
बघा इथं पण सिम्बाचा बॅनर लावलाय आणि बाहेरनं आपला गोटा असं दिसतं. आता इथं जुना घर आहे आपला आणि इथंच नवीन गोटा बनवलाय पूर्ण. बघा बघा बजरंगी मस्ती चालते. हा बजरंगी पब्लिकनी पळतो. चारी कांदी आहे बारकेने सांगितलंय. आणि आपला fire.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.